नमस्कार, स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. निगडी शहरातील सर्वात मोठ्या सप्ताह सोहळ्याची रुपीनगर येथे सांगता. मराठा युवा मंचाकडून सप्ताह सोहळ्याचे अप्रतिम नियोजन. रुपीनगर येथे मराठवाडा युवा मंचाच्या वतीने नगदनारायण महाराज यांच्या दोनशे पंचवीसव्या पुण्यतिथीचे औचित्य साधून भव्य हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संगीत कथा, पारायण सोहळा, पहाटे काकडा, सकाळी पारायण, सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन व हरिजागर अशा प्रकारे कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक नामवंत प्रतिष्ठित महाराज, प्रवचनकार, भजनी मंडळी उपस्थित होते. सप्ताह सोहळ्याची सुरुवात एकनाथ षष्ठी दिनांक वीस रोजी करण्यात आली होती. सांगता गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी बीड येथील श्री क्षेत्र नारायणगडाचे उत्तराधिकारी हरिभक्तपरायण संभाजी महाराज उपस्थित होते. यावेळी रुपीनगर येथील मुख्य रस्त्यावरून टाळ मृदंगाच्या गजरात हरिभक्तपरायण संभाजी महाराज यांची भव्य मिरवणूकही काढण्यात आली. त्यानंतर हरिभक्तपरायण संभाजी महाराज यांनी सुश्राव्य काल्याचे कीर्तन झाले. यावेळी महाराजांनी महाभारत, रामायण, ग्रंथपुराणातील विविध दाखले देत उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केले. यावेळी स्वरगंधर्व आदिनाथ महाराज सटले, यशवंत खामकर यांचे सुमधुर गायन झाले. मंचाच्या वतीने गेले सात दिवस सुरू असलेल्या सप्ताह सोहळ्यात दुपार व सायंकाळ वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फोनवरून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस यांनी सप्ताह सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. दरम्यान अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी या सप्ताह सोहळ्यास उपस्थिती भेट दिली. सप्ताह समाप्तीच्या काल्याच्या कीर्तनास आलेल्या भाविकांसाठी नगरसेवक प्रवीण भालेकर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. श्री क्षेत्र नारायणगड येथील प्रेममूर्ती महंत शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने दरवर्षी एकनाथ षष्टीच्या दिवशी सप्ताह सोहळ्याचे आयोजन केले जाते. यावर्षी सप्ताह सोहळ्याचे सातवे वर्ष होते. सप्ताह सोहळा सर्व मराठवाडा युवा मंचाचे सर्व पदाधिकारी, संचालक तसेच रामदास सेवा भजनी मंडळ यांच्या अथक परिश्रमाने संपन्न झाला.